नमस्कार. काही दिवसांपासून कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक हे सांगतायत की सातत्याने मी मागची काही राज्य सरकारने, नवीन राज्य सरकार जेव्हा स्थापन झालं शिंदे फडणवीस साहेबांचं, त्या सरकारमध्ये काही कामांना जी स्थगिती लावण्यात आली, जी कोर्टाने उठवली ती मी उठवली असं वैभव नाईक सातत्याने सांगतायत. खरं तर हे खोटं आहे. चौऱ्याऐंशी आमदारांनी पिटिशन फाईल केली होती कोर्टामध्ये आणि हे चौऱ्याऐंशी आमदार आणि त्यापैकी एक वैभव नाईक यांनी एकत्रित मिळून ती पिटिशन फाईल केली असल्यामुळे ती कोर्टात दाखल झाली. आणि कोर्टाने जर तुम्ही कंप्लीट ऑर्डर त्याची वाचाल तर त्याच्यामध्ये कामं चुकीच्या पद्धतीने ठाकरे सरकारमध्ये जी देण्यात आली, राज्य सरकारला, नवीन सरकारला ते लक्षात आलं आणि म्हणून ती स्थगिती लावण्यात आली होती. अजूनपर्यंत काही कामांची स्थगिती कोर्टाने उठवलेली नाही. त्यांना त्यांनाही लक्षात आलं की ही चुकीच्या पद्धतीने माहिती किंवा कामं दिलेली आहेत किंवा अलॉट झाली आहेत. हा विषय एक. विषय दोन, वैभव नाईक सांगतायत की मी वकिलाचा खर्च केला, आम्हाला स्टेटमेंट तुमचं दाखवा, तुम्ही कुठल्या वकिलाला दिलं, कुठल्या वकिलाला किती पैसे दिले, कुठल्या चेकनी दिले आणि नेमकं तुमच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय रोल होता, एकदा आम्हाला आणि कुडाळ मालवणच्या जनतेला सांगा की अमुक अमुक वकिलाला मी एवढा हा चेक दिलाय, ह्या या तारखेला दिलाय, ह्या केसच्या संदर्भात. तीन, एकतर सहा कोटी काहीतरी हा निधी आहे, किरकोळ स्वरूपाचा निधी आहे. कुडाळ मालवणसारख्या मतदारसंघामध्ये मी सहा कोटीचा निधी आणला, मी साडेसहा कोटीचा निधी आणला सांगणं म्हणजे हा एक विनोदच आहे. एक तर किरकोळ निधी आणायचा आणि तो पण कधी येणार हे सांगायचं नाही, कुठेतरी नारळ घेऊन जायचं, नारळ वाढवायचा, हे प्रयोग आणि फक्त तोंडातून वाफा काढण्याचं काम हे आता आमदार वैभव नाईकांनी बंद करावं. हा निधी जर तुम्ही आणलाय तर नेमका हा निधी मिळणार कधी, हा इम्प्लिमेंट कधी होणार, त्याची तारीख, त्याचा महिना आणि त्याची पद्धत ही कुडाळ मालवणच्या जनतेला सांगितलं तर बरं होईल. कारण का नेहमीप्रमाणे नुसत्या वाफा सोडू नका, ते अस्तित्वात कधी हे पैसे मिळणार एवढंही जनतेला सांगा. ह्याच निमित्ताने मला आपल्यासमोर हे सांगण्यासाठी यायचं होतं. धन्यवाद.